नमस्कार. आज 21वा वर्धापन दिवस आहे साईबाबा मंदिराचा. तर सगळ्यांनी साईबाबा भंडाराला यायचं आहे. त्या निमित्ताने आपल्याकडे सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे. तर त्याचा महाप्रसाद आणि साईबाबा भंडाराचा महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
किती वर्षापासून?
21 वर्षापासून आपला, 21 वर्ष झाली म्हणजे या भंडारा. दरवर्षी दरवर्षी आपला हा उत्सव असतो, साईबाबा भंडारा असतो. दरवर्षी आपल्याकडे प्रसाद वगैरे असतो सगळ्यांनी. ठीक आहे ना? आता हे सचदेव नगर 2, C block road, near Datta मंदिर, शहाड ईस्ट. सगळ्यांनी नक्की यायचं.
हा, काय सांगणार वर्धापन दिवसाचा?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही हा साई भंडारा आयोजित केला आहे. हा साई भंडारा आमच्या इथल्या रहिवाशांच्या सहकार्याने आयोजित केला जातो आणि त्याला इथलेच रहिवासी भरभरून सहयोग करतात, सहकार्य करतात आणि मदत करतात. आणि हा सगळ्यांच्या सहकार्याने हा 21वा वर्धापन दिन आणि साई भंडारा आम्ही इथे आयोजित केलेला आहे. आमचा पत्ता आहे की श्री साई मंदिर, सी ब्लॉक रोड, दत्त मंदिर समोर, शहाड ईस्ट.